महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा अधिकृत उमेदवार या नात्यानं मी चंद्रकांत पुंडलिकराव दानवे या विधानसभा मतदारसंघामध्ये भोकरदन जाफराबादमध्ये उभा आहे. माझ्या या तालुक्यातील कोळी बांधव यांचा जो ज्वलंत प्रश्न आहे की त्यांचं व्हॅलिड सर्टिफिकेट हे तातडीनं या कोळी बांधवाला मिळालं पाहिजेत, यासाठी माझी निशाणी 20 तारखेला मतदान आहे. तुतारी वाजवणारा माणूस, आपण तुतारीचं बटन दाबून प्रचंड मतानं निवडून द्या. जेव्हा निवडून गेल्याच्या नंतर आपला जो व्हॅलिडचा प्रश्न आहे तो येणाऱ्या विधानसभेमध्ये त्याला वाचा फोडण्याचं काम आमदार या नात्यानं मी करेल. एवढंच या निमित्ताने मी आपल्या सर्व बांधवांना, कोळी बांधवांना सांगतो. आणि आपल्या या संघटनेचे, धाडस संघटनेचे सन्माननीय शरददादा कोळी यांनी सुद्धा आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे. त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो आणि माझ्या कोळी बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की हे सर्व प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडीचा आमदार म्हणून मी आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहील. धन्यवाद.